दैनिक सुफ्फाचे संपादक सय्यद सज्जाद हुसेन आणि त्यांच्या कुटुंबियांवर काही समाजकंटकांनी प्राणघातक हल्ला केला. या हल्ल्याचा तीव्र निषेध करत बल्लारपूर तालुका पत्रकार संघाच्या वतीनं जिल्हाधिकारी अकोला यांच्याकडे तहसीलदारांमार्फत निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की संपादक सय्यद सज्जाद हुसेन हे नेहमीच निर्भीडपणे पत्रकारिता करत असताना काही समाजविघातक तत्वांनी त्यांच्यावर हल्ला करून गंभीर मारहाण केली. या घटनेमुळे त्यांच्या कुटुंबियांच्याही जीवितास धोका निर्माण झाला होता. त्यामुळे जिल्ह्यातील इतर पत्रकारांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. पत्रकार संघानं मागणी केली आहे की या घटनेची गंभीर दखल घेऊन संबंधित दोषींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच भविष्यात अशा घटनांना आळा बसावा म्हणून जिल्हा प्रशासनानं तातडीनं ठोस उपाययोजना अंमलात आणाव्यात, अशी विनंतीही निवेदनात करण्यात आली आहे. निवेदन सादर करताना खालील पत्रकार आणि पदाधिकारी उपस्थित होते. रामदास वानखेडे उपाध्यक्ष, रमेश ठाकरे ज्येष्ठ पत्रकार, दीपक रोंदळे तालुका अध्यक्ष, प्राध्यापक शोएबुद्दीन शेख, डॉक्टर अतिक कुमार रहमान, उमेश जामोदे, दीपचंद चौधरी, काजी रफत खान कार्याध्यक्ष, सुधीर कांबेकर, रवी वखरे, शकील अहमद, तसेच ज्येष्ठ पत्रकार काजी मेहंदी हसन, हमीदुद्दीन ग्यासोद्दीन, उमेश म्हसने, बिस्मिल्ला शाह, अख्तर शाह, राजेश थेटी, शहबाज देशमुख यांच्यासह मराठी पत्रकार संघाचे आजी माजी पत्रकार व सदस्य उपस्थित होते. India news R seven, Kazi Mehndi Hasan.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.